पोलीस भरतीचं स्वप्न पाहा लागले, दिवस रात्र अभ्यास करा लागले, सकाळ संध्याकाळ ग्राउंडवर आपला घाम गाळा लागले. जर एवढी तुम्ही मेहनत करायला असाल तर आज तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जी आर आलेला आहे पोलीस भरतीचा आणि पोलीस भरतीची आतुरतेने वाट पाहता जसं तुम्ही गणपतीची वाट पाहत असता, मग गणपतीचा प्रसाद समजून हे जी आर तुमच्या समोर मी वाचून दाखवतो. काय जी आर आलेला आहे, किती जागा तुम्हाला भेटलेला आहे, कशा पद्धतीने तयार करायची आहे. मग खचून जायचं नाही, यावर ते वर्दी आपली फिक्सच करायची आहे, कारण तयारी त्या लेवलची करायची आहे. बघा मित्रांनो, हा जी आर तुमच्या समोर आहे. आता जाणून घेऊया आपण या जी आर बद्दल. काय आहे जी आर? Maharashtra Police दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत. आता मित्रांनो, एवढा मोठा जी आर आहे, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला हा जी आर आलेला आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी. मग एवढा मोठा जी आर वाचण्यापेक्षा तुम्हाला अतिशय शॉर्टकटमध्ये सांगतो की कोणत्या पदासाठी किती जागा आलेल्या आहे. ओके, मग बघा इथं प्रस्तावना थोडंसं समजून घ्या काय आहे ते. प्रस्तावना समजणं महत्वाचं आहे. बघा प्रस्तावना काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देणे. ओके, आणि प्रस्ताव दिनांक कधीचा आहे, बारा आठ दोन हजार पंचवीसचा आहे. रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. तसेच मंत्रिमंडळाने याला मान्यता सुद्धा दिलेली आहे. म्हणजे मंत्रिमंडळाची या भरतीसाठी मान्यता मिळालेली आहे आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीची तयारी करायची आहे, जेणेकरून तुमचं या वर्षीचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, फटाके फुटले पाहिजे, अंगावर गुलाल आलाच पाहिजे आणि डीजे तर शंभर टक्के वाजलाच पाहिजे. तयारीच त्या लेवलची करायला लागले तुम्ही तर डीजे तर वाजणारच. बघा काय म्हटलेलं आहे, शासन निर्णय कधीचा आहे बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व व बघा शासन निर्णय दिला आणि काय म्हटलेलं आहे इथं बघा, व एक एक मिनिट एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे, इथं पदे दिलेल्या पंधरा हजार सहाशे एकतीस पदे ओके उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील खालील प्रमाणे, म्हणजे आता पाहू आपण कोणत्या पदाला किती म्हणजे किती संख्या भेटलेली आहे. बघा लक्ष द्या, इथं क्रमांक दिलेला आहे, हे वाचण्यापेक्षा बघा पहिल्याच क्रमांकावर पोलीस शिपाई आहे. पोलीस शिपाईसाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव जागा आहे. बारा हजार तीनशे नव्याण्णव म्हणजे यावेळेस गोल्डन अपॉर्च्युनिटी. गोल्डन अपॉर्च्युनिटी याचा अर्थ तुम्हाला लागणं महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे शेवटची भरती म्हणून तुम्हाला ट्राय करायचा आहे. आणि जीव की प्राण, करेंगे या मरेंगे, दोनपैकी एक गोष्ट तुमच्या हातात आहे. ऑप्शन दोनच असतील, ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याजवळ ऑप्शन नाही आहे, हे समजून घ्या. करेंगे या मरेंगे. जर वर्दी पाहिजे असेल तर दादा करावंच लागणार आहे. त्यानंतर बघा इथं काय म्हटलेलं आहे, पोलीस शिपाई चालकच्या जागा आहे इथं किती आहे, दोनशे चौतीस जागा आहे. त्यानंतर बँड्समनच्या जागा आहेत पंचवीस, जे बँड्समनची तयारी करतात अतिशय कमी जागा आल्या, परंतु ठीक आहे. बघा काय म्हटलं, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच एस आर पी एफ आपण त्याला म्हणत असतो, दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा आहेत. ओके, म्हणजे एस आर पी एफच्या बऱ्याचशा जागा आहेत. त्यानंतर कारागृह शिपाई, कारागृह शिपाईच्या जागा आहेत पाचशे ऐंशी, म्हणजे एकूण पद किती आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस पद. समजलं? यापैकी फक्त आणि फक्त आपल्याला केवळ एक जागा पाहिजे, म्हणजेच एका जागेसाठी तुम्हाला तयारी करायची आहे. जिथं आपलं वाटते आपण इथं ग्राउंड चांगल्या पद्धतीनं करू शकतो तिथंच आपला ग्राउंड चांगल्या पद्धतीनं करायचा आहे. बरेचसे विद्यार्थी विदर्भातील जातात मुंबईला, कोकण साईडला आणि इथून जाऊस तर थकून जातात. मी तेच म्हणा लागलो की आपल्याला परफेक्ट काय आहे कन्व्हिनियन्स ते पाहायचं आणि तिथं जाऊन तुम्हाला भरती करायची आहे. ओके, समजलं असेल तुम्हाला इतके पदं आलेले आहेत आणि अतिशय महत्त्वाची न्यूज आहे तुमच्यासाठी. यामध्ये बघा आणखी बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या, कारण याच्यामध्ये वयवाढीचा मुद्दा सुद्धा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं वय कोरोनामुळं कमी जास्त झालं होतं आणि त्याला भरतीपासून बाद राहायचं काम पडलं, त्याच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बघा काय आहे तर बघा वित्त विभागाच्या म्हणजे याच्यामध्ये बघा तुम्हाला मित्रांना ही लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून काय होईल तर त्या मित्रांनाही कळेल की ज्याचं समजा वय गेलेलं आहे परंतु तो एक भरती त्याला एक चान्स मिळणार, त्याला एक चान्स मिळणार म्हणजे याचा अर्थ तुमचे कॉम्पिटिशन वाढणार. समजून घ्या, जुनं ते सोनं असते आणि यावेळेस ते शंभर टक्के करतील ज्यांना चान्स भेटेल त्यांना. बघा वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील तीस नऊ दोन हजार बावीस रोजी शासन निर्णयान्वये ज्या प्रशासकीय विभागांची सुधारित आकृतीबंध अंतिम मंजूर केले आहेत अशा प्रशासकीय विभागांना सुधारित आकृतीबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील कोट्यातील असं आहे ते रिक्त पदे पन्नास टक्के भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. म्हणजे सरळ सेवेचेही पन्नास टक्के पद भरण्यात येणार आहे. ओके, मग याच्यातील कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने बघा पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने, म्हणजे तुम्हाला माहित आहे की दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभमेळा आहे आणि कुंभमेळा नाशिकला आहे आणि नाशिकला कुंभमेळा असल्या कारणास्तव पोलिसांची संख्या जास्त असली पाहिजे, त्यासाठी हे भरती लवकरात लवकर घेण्यात येत आहे आणि इलेक्शनच्या पहिलेच ही भरती व्हायला पाहिजेत असं सर्वांचं मत आहे. बघा मग लक्ष द्या याच्यामध्ये बघा, त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील उपरोक्त पंधरा हजार सहाशे एकतीस पदे शंभर टक्के भरण्यासाठी आहे. ओके, म्हणजे शंभर टक्के भरणारच. आणि तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीने सूट देण्यात येणार आहे. आता बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा इथे, हा चलो समोर पाहू. या हे काही तेवढा महत्वाचा मुद्दा नाही आहे, आपण महत्वाचा मुद्दा पाहू विद्यार्थ्यांसाठी काय आहे. चला त्याच्यामध्ये काय, सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा, हा हे महत्वाचा मुद्दा आहे आपला, कमाल वयोमर्यादा. बघा काय म्हटलेला आहे चौथा मुद्दा, सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाच्या विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरतीय प्रक्रियेत आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात आलेले आहे. ही सर्वात महत्वाची गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. ज्यांचं जे बाद होते त्यांना ही भरती देता येणार आहे शंभर टक्के. मग त्यासाठी बघा, प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वी पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना बघा याची फीज राहते नेहमी करता, नेहमीच राहते याची ही फीज की चारशे पन्नास खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी, आणि इतर मागास वर्ग किंवा इतर जे वर्ग आहेत त्यांच्यासाठी तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क असते. ओके, आणि आकारण्यास येईल. त्याच्यानंतर बघा हेच राहते, समजलं? चला ठीक आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये बघा सहावा पॉईंट काय म्हटलेला आहे, महत्वाचा पॉईंट आहे. प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांच्या एकत्रित अर्ज स्वीकृती आणि छाननी तत्सम कामाकरिता बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार अप्पर पोलीस महासंचालक व प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आले आहे. चला ठीक आहे, पाहू आपण याच्यामध्ये काय आहे, आणखी काही महत्वाचं नाही आहे. चला एवढं तुम्हाला कळालेलं आहे. हे जे शासन निर्णय आलेला आहे आजच आलेला आहे वीस ऑगस्टला, आणि इथं यांची स्वाक्षरी आहे. बघा काय आहे, उपसचिव महाराष्ट्र शासन रवींद्र पाटील सर यांची सही आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरत असताना या वेबसाईटवर जायचं आहे, W W W Maharashtra government dot in. Okay, चला क्लिअर आहे? बाकी जे काय भेटणार ते इथंच भेटणार आहे तुम्हाला जी आर वगैरे. I hope की तुम्हाला ही माहिती कळाली असेल आणि शंभर टक्के तुम्हाला तिथं द्यायचं आहे, जेणेकरून तुमचं यावर्षी सिलेक्शन झालंच पाहिजे. ओके, तयारी चांगली करा. यावर्षी तुमची गुडलक आहे आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्यासाठी ambition Academy नेहमी तत्पर आहे. ज्या कोणालाही बॅचेस लावायचे असतील, ambition Academyच्या बॅचेस जे आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात आहे. जो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करू इच्छितो त्यांना काय करायचं आहे तर ambition Academyला संपर्क साधायचा आहे. त्यासाठी मी इथं तुम्हाला माझा नंबर देतो, जेणेकरून तुम्हाला फिजिकलचीही तयारी करायची असेल तुम्ही फिजिकलच्या तयारीला येऊ शकता. नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी या नंबरवर कॉल करायचा. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीचे क्लासेस आपल्याजवळ अवेलेबल आहे, पण मी सांगतो तुम्हाला ऑफलाईनसाठी प्रेफर करतो, कारण तुमचं गोळा जर जात नसेल, तुमचं रनिंग जर कव्हर होत नसेल तर इथं शंभर टक्के आम्ही तुमच्यासाठी मेहनत करणार आहोत, जेणेकरून तुमची या वर्षी वर्दीची जे स्वप्न आहे ते वर्दीचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे आणि तुमच्या आजूबाजूला गर्दी असली पाहिजे. हे एकमेव स्वप्न ambition Academyचं आहे आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ambition Academy तुमच्यासोबत नेहमी तत्पर आहे. चला तर मग लवकरात लवकर कॉल लावून टाका या नंबरवर आणि लवकर आपली ऍडमिशन बुक करून घ्या. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.